तर शक्तिपीठ महामार्गाला कोल्हापूरनंतर आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात विरोध होतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सह्याद्री पट्ट्यातल्या बारा गावांमधनं हा शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे. या महामार्गामुळे या भागातली जैवविविधता धोक्यात येईल अशी भीती ग्रामस्थांना वाटते. बघूया कोकणात शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्याची आणखी काय कारणं आहेत.
सिंधुदुर्गातल्या गावांमध्ये हे काही गावकरी जमलेत, कारण त्यांचा प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गाला विरोध आहे. नागपूर ते गोवा हा शक्तिपीठ महामार्ग सिंधुदुर्गामधून जाणार आहे. शक्तिपीठ महामार्ग सावंतवाडीमधल्या बारा गावांमधून जाणार आहे. जिल्ह्यातली अडीचशे ते तीनशे हेक्टर जागा संपादित केली जाणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या गेळे, आंबोली, पारपोली, वेर्ले, नेनेवाडी, उडेली, फणसवडे, घारपी, फुकेरी, तांबळी, डेगवे, बांदा अशा बारा गावांमधून हा महामार्ग जाणार आहे. त्यापैकी बहुतेक गावं ही इको सेन्सिटिव्ह जाहीर करावीत असे उच्च न्यायालयाचे आदेश आहेत. तसंच ही गावं जैवविविधतेनं नटलेली आहेत. हत्ती, गवे, रेडे, पट्टेरी वाघांचा इथं वावर आहे. हा महामार्ग झाला तर वन्य प्राणी आणि इथल्या जैवविविधतेला धोका निर्माण होण्याची भीती आहे. जैवविविधतेनं संपन्न असलेल्या भागातूनच हा महामार्ग जात असल्यामुळे हजारो झाडांची कत्तल होणार आहे. गेली पंधरा ते सतरा वर्ष मुंबई गोवा महामार्गाचं काम रखडलेलं असताना आता हा शक्तिपीठ महामार्ग होत असल्यामुळे लोकांमध्ये नाराजी आहे.
सावंतवाडी दोडामार्गमधनं हा जो मांगेली ते आंबोली हा जो पट्टा आहे हा वाईल्ड लाईफ कॉरिडॉर आहे. वाईल्ड लाईफ कॉरिडॉर म्हणजे वन्यजीवनांची जी मुवमेंट होते ती काय आपल्या हायवेवरून होत नाही ना. आता कोणी म्हणेल रस्ता ही विकासाची ऍक्टिव्हिटी हो, असंच म्हणताय सत्ताधारी. अरे हो, पण कुठे कुठला विकास करावा हे भान पाहिजे ना. तुम्ही शंभर मीटर रुंदीचा असा पट्टा कापणार आणि त्याच्यात लाखो झाडं तोडली जाणार. आता कुठलाही हायवे होताना जी झाडं तोडली जातात तिथे पुन्हा झाडं येतात का हो? जरा घ्या माहिती, प्रत्येक नागरिकांना उभ्या महाराष्ट्रात माहिती आहे.
शंभर मीटर रुंदीच्या या महामार्गासाठी लाखो झाडं तोडली जाणार आहेत. आधीच वृक्षतोड बंदी असताना या पट्ट्यात बेसुमार वृक्षतोड करण्यात आली आहे. स्थानिकांनी कुठलीही मागणी न करता शक्तिपीठ महामार्ग सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या माथ्यावर मारण्याचा घाट का घातला जातोय असा प्रश्न विचारला जातोय.
उदाहरणार्थ आता परत या ठिकाणी नागपूर हायवेला नागपूरला जा जाण्यासाठी या ठिकाणी ऑलरेडी बायपास रोड आहे आणि ऑलरेडी त्यांचे पंचवीस एक पंचेचाळीस मीटरची जमीन ॲक्विशन केलेली आहे. आणि आता धावतळी आहे, मोपा एअरपोर्ट आहे आणि मेन बाजारपेठ आहे बांदा. ही आता बाजारपेठ मोठी होत आहे आणि अशा प्रकारे जर रस्ते तुम्ही वाइंडिंग केले तर संपूर्ण बाजारपेठ उद्ध्वस्त होणार आहे.
या सहा पदरी महामार्गाचा सर्व्हे सुद्धा सुरू झालाय. या महामार्गासाठी जमीन अधिग्रहणाची प्रक्रिया देखील सुरू झाली आहे.
शक्तिपीठ महामार्गाविरोधात बांदा ग्रामपंचायतीनं आवाज उठवण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी विशेष सभेचं आयोजन करण्यात आलंय.
या संदर्भात आमचा शासनाला विरोध नसेल, परंतु प्रशासनाला आम आमचा नक्कीच विरोध असेल, कारण जी भूसंपादन प्रक्रिया आहे ती निदान त्या तिकडच्या जी गावं त्यामध्ये येत आहेत, तेरा गावं यात इन्क्लूड आहेत असं आम्हाला कळलं. आणि त्या तेरा गावांमधील जे जमीन मालक किंवा शेतकरी ज्यांचं आज शंभर वर्ष तिथे त्यांचं उत्पन्न त्याच्यावर आधारित आहे, त्यांना न कळवता जर ही प्रक्रिया होत असेल तर आमचा या गोष्टीसाठी विरोध असेल.
शंभर मीटर रुंदी असलेल्या या सहा पदरी महामार्गामध्ये शेतकऱ्यांची जमीन मोठ्या प्रमाणात जाणार आहे. तसंच पाण्याचे स्रोतही बंद होण्याची भीती आहे. त्यामुळेच हा महामार्ग रद्द करावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
ग्रामपंचायत सदस्य यांना कॉन्टॅक्ट करून विचारलं असता त्यांनी सांगितलं की आम्ही याच्यात अनियमित आहोत, आम्हाला या संदर्भात काहीच माहिती नाही किंवा प्रशासनाचं पत्र पण आलेलं नाही आहे. आत्ता हे जे नीस लावलेले आहेत त्याच्यात आमची काजू बागायत पूर्ण जात आहे आणि काजू बागायत गेल्यानंतर आमचा कुटुंबाचा प्रश्न मोठा उपस्थित राहणार आहे. आमचं हे उत्पन्न हे काजू बागायतीवरतीच आहे. तर आमची कळकळीची विनंती आहे की हा महामार्ग रद्द व्हावा.
हा भाग जो हा वन्य प्राण्यांचा जो काय आरक्षित भाग म्हणून या ठिकाणी काही काला काही भविष्यात जो डिक्लेअर होणार होता त्या संदर्भात पण या ठिकाणी विचार करणं फार गरजेचं आहे, कारण वन्य प्राण्यांची संख्या पण इथे भरपूर प्रमाणात आहे. हत्ती असतील, गवेरेडे असतील किंवा इंद आता पट्टेरी वाघाचं पण या ठिकाणी ब बऱ्याच प्रमाणात दर्शन होतं आहे. हे लोकांनी स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे. व्हिडिओज तुम्हाला व्हॉट्सअपवरती किंवा फेसबुकवरती पाहायला मिळते, ह्याच भागातून आहेत. पण ह्या ह्यांचा देखील कुठेतरी या ठिकाणी विचार व्हावा असं या ठिकाणी मला या ठिकाणी शेतकरी म्हणून या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी वाटतंय.
हा मार्ग बांधताना इथल्या भूमिपुत्रांचा, व्यापाऱ्यांचा, शेतकऱ्यांचा आणि ग्रामस्थांचा विचार व्हावा अशी मागणीही गावांमधून होतीये.
पूर्णपणे अगदी सावली हॉटेलापासून ते एस टी बस स्टँडपर्यंत दुतर्फी सगळी जी दुकानं आहेत ती जात आहेत. जे गरीब जे आहेत ते पोटापाण्याचा प्रश्न त्याच्यावरती जात आहे. बाजारपेठ पन्नास टक्के त्याच्यात जाते. त्याचप्रमाणे गरीब शेतकरी आहेत शेतकरी आहेत किंवा इथं नवीन उद्योजक आहेत किंवा हायवे लगेचच्या सोन्यासारख्या किमतीच्या दराच्या जे जे नवीन उद्योजक आहेत किंवा बिल्डिंग बांधलेले आहेत ते जात आहेत आणि त्याचा अन्याय होतो आमच्यावर. म्हणून आम्हाला आमचा तो विरोधाला विरोध म्हणून नाही, कधी कायम आम्ही सकारात्मक आणि विकासाच्या बाजूनच राहिलेलो आहोत. रस्ता व्हावा नाही ह्याचा विषय नाही, पण ज्या बाजूनं जे काढतायत तो पूर्णपणे चुकीचा आहे.
शक्तिपीठ महामार्ग हा नागपूरपासून गोव्यापर्यंतचा महामार्ग आहे. यामध्ये सगळी शक्तिपीठं जोडली जाणार आहेत. या शक्तिपीठ महामार्गाला ग्रामस्थांचा विरोध असेल तर आम्ही ग्रामस्थांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू अशी भूमिका माजी आमदार वैभव नाईक यांनी घेतली आहे.
शिवसेना नेहमीच स्थानिक लोकांशी, ग्रामस्थांच्या पाठीशी असते. शिवसेनेचा कुठल्याही प्रकल्पाला विरोध नसतो, परंतु जर स्थानिक लोकांनी, तिथल्या प्रकल्पग्रस्तांनी जर शक्तिपीठ मार्गाला विरोध केला तर शिवसेनेचा पाठिंबा असेल आणि शिवसेना नेहमीच विरोधात राहील.
कोल्हापूर सांगली पाठोपाठ आता सिंधुदुर्गातूनही शक्तिपीठ महामार्गाला विरोध होतोय. कोकणातल्या भूमिपुत्रांची समजूत आता सरकार कशी घालणार याची उत्सुकता आहे.
खरं सांगायचं झालं तर जी एक कंपनी आहे त्या कंपनीने या ठिकाणी अगदी नीस लावायला सुरुवात केली आणि नीस लावायला सुरुवात केल्यानंतर इथले स्थानिक जे ग्रामस्थ आहेत त्यांना ही काहीच माहिती नव्हती, इथले सरपंच आहेत त्यांनाही देखील काही माहीत नव्हती. परंतु हा जो नीस लावलेला आहे त्या निसावर जे M S R D S जे लिहिलेलं होतं ते मात्र इथल्या शेतकऱ्यांनी गुगलवर टाकल्यानंतर त्यांना कळलं की हे कंपनी कुठला तरी सर्वे करते. म्हणजे या इथल्या बारा गावातल्या लोकांना काही याची कल्पना नाही, सरपंचांना देखील कल-, कल्पना नाही. आणि असं असताना सुद्धा हा नेमका सर्वे कशासाठी आहे? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मात्र असं सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी घर असेल, हॉटेल असेल, रस्ता असेल, अशा कुठल्याही प्रकारे इथला बाधा होता कामा नये, अशा प्रकारे हा आपण, अ, जो शक्तिपीठ मार्ग आहे तो आपण करणार आहोत. परंतु असं न करता स्थानिक लोकांना विचारात न घेता या महामार्गाचं काम सुरू झालेलं आहे. हे काम मात्र या लोकांनी रोखलेलं आहे आणि इथल्या स्थानिक लोकांचा कडाडून विरोध आहे आणि तो विरोध यांचा ठाम राहणार आहे असं इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सन सौरभ सह Guruprasad Dalvi, N D T V Marathi, Sindhudurg.